चला तर मित्रांनो, आज आम्ही आलो चिपळूणला आणि आज washisthi dairy मार्फत कृषी व पशुधन प्रदर्शन आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण प्राणी बघूया. हा एक गजेंद्र रेडा आहे. आणि मित्रांनो, इथे कोकणामध्ये घाटावरचे बैल, रेडा, म्हैस असे एक सुंदरसे प्राणी आले आहेत. तर तुम्ही पण एक दिवस बघायला या. आणि हा एक सुंदर सुंदर हा एक बैल आहे आणि त्याने हिंद केसरी हा किताब त्याने जिंकला आहे आणि तो सध्या ट्रेंडिंगला असणारा, म्हणजे एक फॉर्मला असणारा एक आपला हे आहे, बैल आहे. तर त्याला एक खूप मागणी आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता हा. आणि हा एक अजून सुंदर असा एक सर्जा म्हणून एक नावाचा एक रेडा आहे. तरी तुम्ही हे बघू शकता, हे बैल आहेत. हे बैल एक दोन एक नंबर जोडी आहे दोघांची पण. तर ते एकदम मस्त दिसतात. आणि एक म्हैस आहे, त्या म्हशी तुम्ही शिंग बघू शकता, एक लांब अशी एक शिंग आहे तिची. आणि तिने महाराष्ट्रामध्ये भरपूर काही बक्षीस मिळवले. तुम्ही बघू शकता, प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक आहे ते. तर हिची वाढ 8 वर्ष आणि 6 महिने हिची वय, म्हणजे हिचं एज आहे, वय आहे तिचं. आणि त्या वयानुसार तिने भरपूर काही हे केलं. तर मित्रांनो, पाहू शकता अजून एक हा एक रेडा आहे युवराज म्हणून, त्याचं वय आहे 40 महिने. त्याने कोल्हापूर चॅम्पियनमध्ये त्याने बक्षीस मिळवलं आहे. युवराज असा वजन आहे त्याचे 1360. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता सुंदर अशा दोन कोंबड्या आहेत. तर त्या बारामतीमधल्या आहेत आणि त्यांचं वजन 6 किलो आहे, वय 12 महिने. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे पुढे घाटावरून उंट आले आणि उंट पण दिसायला मस्त आहेत. मी पहिल्यांदाच पाहतो हे कोकणामध्ये उंट, आणि मी अजून कधी पाहिलं नाही ते उंट, पण आज पहिल्यांदा मी बघितल्या, पण मस्त दिसत आहेत ते मला. आणि ह्याच्या पुढे आपण पण एक इथे Hyder Ali bird breeding farm आहे, इथे पशुपक्षी आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे पोपट आहे, चिमणी आहे, इथे बदक आहे खाली. आणि ह्या बदकांचे पण पालन एकदम पालनपोषण मस्त केलं आहे. वजनदार एकदम बदक आहेत, दिसायला पण सुंदर आहेत. तर इथे आतमध्ये कोंबड्या आहेत, गावठी कोंबड्या आहेत. आणि हा इथे तुम्ही बघू शकता हा बकरा आहे. तर बकरा तुम्ही पाहू शकता ही सुंदर दिसायला आहे. आणि वरती त्या दादाने हातात मांजर घेतलं आहे, ते मांजर पण खूप मस्त दिसतंय दिसायला, बघा खूप खूप भारी आहे. त्याने हातात. तर ह्याच्या पुढे मित्रांनो आपण बघू शकता हा रावण एक घोड्याचं नाव आहे आणि घोड्याचं जे वय आहे 2 वर्ष. तुम्ही पाहू शकता एक 2 वर्षाचा घोडा मस्त आणि कसा धष्टपुष्ट आहे, एकदम बॉडी एकदम मजबूत आहे याची आणि पांढरा शुभ्र आहे. त्याचं खाणं पण तुम्ही बघू शकता इथे ते खाणं खात आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या घोड्याचं नाव बघू शकता राज, ह्याचं वय 5 वर्ष आहे. तर पाहू शकता तो पण खाणं खातोय आणि तोंडाला लावून पिशवी लावून त्याच्या आतमध्ये खाणं टाकलं आहे.
तर ते घोडे दिसायला एकदम सुंदर दिसत आहेत. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे तुम्ही बघू शकता एक ही मेंढी आहे, दिसायला एक नंबर सुंदर दिसते बघा. हिचे शिंग कलर बिलर केलेले आहेत मस्तपैकी आणि ते आता खाणं खाते ती पण. तर या मित्रांनो, ह्या प्रदेशामध्ये अजून एक गाय आहे इथे एक. इथं गाय तुम्ही पाहू शकता ही. आणि त्या गाईचं नाव चंद्रा आहे, चंद्रा. आणि राधानगरीमधली गाय आहे ती. तुम्ही बघू शकता एक सुंदर अशी दिसायला गाय आहे ती. दिसणे एकदम सुंदर आहे तिचं शिंग विंग बघा तुम्ही पाहू शकता. आणि इथं असं पाहण्यासारखं खूप आहे. तुम्ही एक दिवस नक्की येऊन बघा. तिने एक प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि इथे प्रशस्ती पत्र भेटले तिला. तर इथं असे भरपूर काही नामांकित बैल आणि गाय, म्हैस, रेडा असे प्राणी आलेले आहेत. आणि ह्या रेड्याचं नाव आहे शंकर, वय आहे ते 43 महिने. तर मित्रांनो, याच्यात तुम्ही पुढे पाहू शकता हे सुंदरसे पाडे आहेत. आपण छोटे पाडे आहेत ते एकदम दिसायला सुंदर दिसतात आता. आणि त्यांची पण आता पालनपोषण नीट केलं जात आहे. आणि हा एक मस्त पांढरा शुभ्र आणि काळ्या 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 पट्ट्या असलेला एक पाडा आहे, मस्त दिसतोय पाडा तो. तर असे दिसायला असे एक मस्त आलेत. आणि राधाची आई म्हणून जगातील सर्वात बुटकी म्हैस इथे आली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे बुटकी म्हैस आणि तिचं नाव राधा आहे. जात मुऱ्हा, उंची 3 फूट उंची आणि वय ते 2 वर्ष 9 महिने. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो गावातील एक घर आणि आपल्याच मित्राने असं एक तयार केलं आहे. आणि बाहेर असं एक फुलाचं कुंड ठेवलं, त्यात पाणी टाकून फुलं टाकली जातात त्याच्यामध्ये आणि सारवून बिरून असं मस्त एक घर केलं आहे. आणि आतमध्ये पाहू शकता तुम्ही असं सुंदर असं एक देखावा तयार केला आहे. आतमध्ये एक खिडकीवर विणा ठेवले आणि एक दाखवलं जातं आहे की कोकणासारखं घर आणि पायली आहे खाली, रोवला आहे आणि असं जातं पण आहे. आणि तुम्ही बघू शकता आणि ते घोंगडेवरती इथं जुन्या काळातला रेडिओ आहे. तर लाईटीची बोर्ड आहे जुनं. तर आता हे कुठेतरी आपलं हे कोकणातलं खेडेगावातलं घर एक सौंदर्याचं एक आणि पितळेचे भांडे आहेत. तर एक ते जातं आहे. असं एक सुंदरशी मांडणी आहे ही कोकणातली जुन्या पद्धतीची. आणि ती आता एक कुठेतरी हरवलं आहे सगळं, पण ते आता एक नव्या पद्धतीने एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ते ह्याच्यामध्ये चिपळूण कृषी प्रदर्शनामध्ये. आणि तुम्ही फक्त इथे चुलीवर ताई इथं भाकरी भाजते. सुंदर अशा चुलीवरच्या भाकऱ्या खायला तर कुठे भेटत नाहीत, पण ह्या इथे एक भाजण्याचा प्रयत्न केला आहे. आणि वरती बांबूचे असं छप्पर करून वरती पेंढ्या टाकला आहे, पेंढ्या आणि गवत. तर एकदम गारगार आतमध्ये लागतंय आणि गारवा आल्यासारखं आतमध्ये वाटतंय. तर हे इथे काका ते गुळाचा आणि हे एक प्रसाद देत आहेत. तर मित्रांनो, ते इथे प्रसाद देत आहेत आणि इथे घराला तोरण बांधलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता बाहेर एक कोकणातली एक जुनी खाट आहे. आणि आपले हे एक जुनी आपले वासुदेव आणि वासुदेवाची स्वारी आली असे म्हणतात आपल्या कोकणामध्ये. तर आपले ते इथे वासुदेव त्यांनी तयार केले आहेत. आणि इथे आपली गावाकडची एक माता मानली जाणारी तुळस आहे.
आपण तिला रोज पुसतो, पाणी घालतो. आणि इथं जुना कंदील, आपला कोकणातील जुनी लाईट, जिला प्रकाश म्हणून आपल्या इथे बोलायचे ती, तो कंदील. आणि इथं अजून एक इथं बांबूचं घर आहे. इथे मित्रांनो एक बांबूचं घर तयार करण्याचा प्रयत्न ह्या मित्राने केला आहे. सुंदर असं बांबूचं घर केलं आहे आणि तिथे खिडक्या ठेवून त्याने एक अनोखं असं सौंदर्य दृश्य तयार केलं आहे. तर आत तुम्ही बघू शकता, अजून त्याने विणकाम करून त्याच्या आतमध्ये लाईटीचे बल्ब लावले आहेत. तर एकदम सुंदर दिसतंय दिसायला ते. आणि आतमध्ये एकदम गवतात छप्पर करून एकदम गारवा आल्यासारखं वाटतं इथे. आणि इथं जुनी पद्धत वापरून त्याने सगळं एक बांबूचं तयार केलं आहे. बांबूच्या खुर्च्या आहेत, टेबल बांबूचा आहे. तर मित्रमंडळी सगळे बसले तिथं आणि त्यांनी जमीन करून मस्त एकदम खाली गार वाटतंय. अशी नवीन पद्धती कुठेतरी आत्ता कोकणामध्ये कुठे बघायला भेटत नाही ही जुनी पद्धत. तर सगळ्यांनी आता हे गवताचं आणि आपले मातीचे छप्पर घरं तोडून आता सिमेंटची घरं बांधले आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता इथे कॅफेटेरिया खाऊ गल्ली आहे आणि इथं सगळ्या प्रकारचे एक खाद्यपदार्थ तुम्हाला खायला भेटतील. चायनीज सेंटर आहे इथं. इथे बरं साईतेज हॉटेल म्हणून आहे, तिथे आपल्याकडं आपल्याला तिथे वडापाव आहे आणि चिकन वडा आहे. तर असे भरपूर काही असं त्यांनी पदार्थ ठेवले आहेत. तर तुम्ही नक्की इथे या आणि खा. इथं तुम्ही बघू शकता सुंदर आहे बॉस, हिंद केसरीचा बॉस आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं एकदम सुंदर असा सजवला आहे आणि एकदम शिंग पण एकदम कलर केलेले आहेत. तर देखणा असा दिसतोय सुंदर सुंदर. आणि सप्त हिंद केसरी गाजून सुंदर इथे कोकणामध्ये आला आहे. तर त्याला आम्ही आज बघायला गेलो होतो. आणि सुभाष तात्या मांगडे यांचा हा सुंदर आहे. पत्ता नांदगाव, भोर, पुणे. आणि याच्यातून एक मस्त दिसायला दिसणारा सुंदर तो आज तर कोकणात आला आहे. ते सगळ्यांनाच बघितलं. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे चिपळूणला कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि ते 5 तारखेपासून चालू झालं आहे, ते 9 तारखेपर्यंत आहे. आणि इथं आता मित्रांनो वरती मचान केले आणि उंचावर केली होती. आम्ही तर वरती आतमध्ये जातोय मचान बघायला. तर इथून लाकडी पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून वरती जावं लागतं. आणि सुंदर असं बांबूचं केलं त्यांनी आतमध्ये, बाहेरून असं बांबू वापरला, आतमधून गवताचा वापर करून त्याने वरती पेंड्याचं वरती छप्पर केलं आहे. तर मित्रांनो आणि इथं अनोख असं एक सादरीकरण आहे आणि त्याने ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही पण नक्की एक दिवस बघायला या. 9 तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे.
तुम्ही पण बघून जा. आणि इथं त्यांनी खाट केले सुंबाची, सुंब वापरून त्यांनी खाट केले. असं सुंदर असं गार आणि यात गारवा असणारे एक हे मचान, एक घर आहे इथे, एक कुटी आहे. तर मित्रांनो, इथं washisthi दूध डेअरीमार्फत आपलं कृषी प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे. तर सुंदर असं कृषी प्रदर्शन झालेलं आहे इथं मस्त. आम्ही ते एक बघितलं, 5 तारखेपासून चालू झालं आहे, ते 9 तारखेपर्यंत आहे. तुम्ही पण एक दिवस नक्की या आणि इथे भेट द्या. तर मित्रांनो, इथे एक मांजर प्रेमींसाठी एक सुवर्ण संधी आहे. इथं मोफत रेबीज रोग प्रतिबंधक लसीकरण आहे इथं washisthi डेअरीमार्फत ठेवण्यात आलेलं आहे. तर इथं वाशिष्ठीचं एक प्राकृतिक रचना दाखवण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर अशी एक रचना केलेली आहे आणि त्यांनी washisthi dairy कशी आहे ते दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. सुंदर असा प्रकल्प केलेला आहे आणि त्याचे प्रोडक्ट उत्तमच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आवडले लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.